मध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत, पण सगळ्यात महत्त्वाची सुरुवातीची बातमी ती म्हणजे तौक्ते चक्रीवादळानंतर झालेल्या नुकसानाचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आज कोकणच्या दौऱ्यावर आहेत. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीला या चक्रीवादळाचा सर्वाधिक तडाखा बसलेला आहे. सर्वप्रथम रत्नागिरीतल्या अधिकाऱ्यांसोबत मुख्यमंत्र्यांनी सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला. या बैठकीमध्ये त्यांनी चर्चा केल्यानंतर ते पुढे सिंधुदुर्गकडे रवाना झाले. चिवले बीच परिसरात देखील त्यांनी यापुढे नुकसानीचा किती आढावा घ्यायचा होता त्यासाठी ते तिथे दाखल झाले. नुकसानग्रस्त भागातील जनतेला एक प्रकारे मदतीचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. 2 दिवसात आम्ही पंचनामे करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय आणि हेलिकॉप्टरमधून नाही तर जमिनीवरून पाहणी करतोय, फोटो सेशन करण्यासाठी मी आलेलो नाही असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी यावेळी विरोधकांनाही टोला लगावला.
जी काही प्राणहानी झाली तेवढी पण व्हायला नको होती. मात्र जे काही नुकसान झालेलं आहे, मग घरांचं नुकसान असेल, माझ्या मच्छीमार बांधवांचं असेल, झाडांचं आंबा काजू वगैरे सगळ्याचं असेल, त्याची जी काही योग्य ती भरपाई आहे ती आम्ही करणारच. पण आज मी मुद्दामून जरा एक दिलासा द्यायला आलो. पंचनामे सुद्धा मला असं वाटतं एक दोन जवळपास झालेले आहेत. तर याचा सगळा आढावा घेतल्यानंतर कालच आपल्या लक्षात, काल परवाकडे आम्ही <clears throat> केंद्राच्या निकषाप्रमाणे तात्काळ मदतीचे आदेश दिलेलेच आहेत, पण एकूण आढावा घेतल्यानंतर आणखीन काय करायचं असेल ते आम्ही करणार आहोत. असं आम्ही माननीय पंतप्रधानांना कळवलेलं आहे की मोठ्या मदतीची आम्हाला अपेक्षा आहे आणि मला खात्री आहे की माननीय पंतप्रधान पण संवेदनशील आहेतच, नक्कीच आहेत आणि ते योग्य ती मदत करतील. राज्य म्हणून आम्हाला जे जे काय करता येणं शक्य असेल ते आम्ही करू. माननीय पंतप्रधानांसमवेतच एक बैठक झाली होती, त्याच्यात मी हा मुद्दा मांडला होता की आपण जे SDRF आणि NDRFचे निकष आहेत, हे निकष आता थोडे जुने झालेत, ते निकष बदलण्याची गरज आहे आणि ती निकष बदलून ती मदत सुद्धा जास्त झाली पाहिजे, मदत ती जास्त झाली पाहिजे. गेल्या वेळेला आपल्याला लक्षात असेल की निसर्ग चक्रीवादळाच्या वेळेला त्या निकषापेक्षा आपण जास्त मदत केली होती. याही वेळेला एक अंदाज घेतल्यानंतर जे जे काय करता येणे शक्य असेल ते मी नक्की करणार.
आपण बघतोय मुख्यमंत्री आज कोकणच्या दौऱ्यावर होते आणि नुकसानीचा आढावा घेतला त्यांनी. या तौक्ते चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि या सगळ्या परिसराचा त्यांनी आढावा घेतलेला आहे. त्याचबरोबर तिथल्या अधिकाऱ्यांशी बैठक घेतली, त्याचबरोबर समुद्र किनाऱ्याचा देखील त्यांनी आढावा घेतला. चिवले बीच परिसरात किती नुकसान झालंय याचा देखील आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री तिथे पोहोचलेले होते. नुकसानग्रस्त जनतेला त्यांनी आश्वासन तर दिलेलं आहेच मदतीचं. 2 दिवसात पंचनामे करून आपण मदत जाहीर करणार असल्याचं आता त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी या दौऱ्यादरम्यान विरोधकांना देखील टोला लगावलेला आहे. हेलिकॉप्टरमधून नाही तर जमिनीवरून पाहणी करतोय आणि फोटो सेशन करण्यासाठी आलेलो नाही असं देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळी म्हटलेलं आहे.
आधी रत्नागिरी आणि त्यानंतर सिंधुदुर्गचा दौरा केल्यानंतर मुख्यमंत्री आपण बघतोय काही वेळापूर्वीची ही दृश्य आहेत जिथे आढावा बैठक त्यांनी घेतली आणि त्यापुढे ते सिंधुदुर्गाकडे रवाना झालेले होते. तात्काळ मदतीचे त्यांनी आदेश दिलेले आहेत, त्याचबरोबर केंद्राच्या निकषानुसार मदत करणार असल्याचं आश्वासन देखील मुख्यमंत्र्यांनी केलंय. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 2 दिवसात ह्या सगळ्या नुकसानीचे पंचनामे केले जातील आणि त्यामध्ये केंद्रानंही राज्याला मदत करावी असं आवाहन देखील मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे. त्यामुळे 2 दिवसात हे पंचनामे होतील आणि त्यानंतर मदत जाहीर करणार असल्याचं देखील मुख्यमंत्र्यांनी या दौऱ्यादरम्यान स्पष्ट केलंय. या तौक्ते चक्रीवादळाचा मोठा फटका 3 दिवसांपूर्वी बसलेला होता कोकणाला आणि यामध्ये फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. अधिक बोलणार आहोत या संदर्भात प्रवीण दरेकर आता आपल्या सोबत आहेत, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते. प्रवीण दरेकर जी, आपण बघतोय की नुकसानीचा मुख्यमंत्र्यांनी आढावा देखील घेतलाय, यावर तुमची पहिली प्रतिक्रिया?
नाही, खरं म्हणजे मुख्यमंत्री कोकणात आले त्याचं स्वागतच आहे, परंतु मुख्यमंत्री नेमके कशासाठी आले अशा प्रकारचा प्रश्न आमच्या मनामध्ये कोकणवासियांचा आहे. कारण आढावा घ्यायचाच होता तर एअरपोर्टला पेंडॉल टाकून आढावा घेण्यापेक्षा मुंबईमध्ये मंत्रालयात बसूनही संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून त्या ठिकाणी आढावा घेता आला असता. परंतु या ठिकाणी स्पॉटवर जाऊन मच्छीमारांशी बोलून, शेतकऱ्यांशी बोलून, आंबा बागायतदारांशी बोलून प्रत्यक्ष दर्शनी त्याचं गांभीर्य लक्षात आलं असतं. शेवटी आपण पाहणी दौरा कशासाठी करत असतो की त्या विषयाचं गांभीर्य लक्षात यावं, तिथल्या आपत्तीग्रस्तांच्या वेदना व्यथना त्या समजून तीव्रतेनं समजून त्यावर मदत करता येते. परंतु मला वाटतं गेले 3 दिवस माननीय देवेंद्रजी रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा 3 जिल्ह्यांचा मला वाटतं 600 ते 700 किलोमीटरहून अधिकचा प्रवास करत त्या ठिकाणी अनेक गावांमध्ये गेले, मच्छीमार बंदरांवर गेले, मच्छीमारांशी संवाद साधला, बोटी खराब झाल्या त्यांच्याशी संवाद साधला, यंत्रणांच्या संबंधित अधिकाऱ्यांना गतिमान सगळी मदत करावी या संदर्भात मार्गदर्शक सूचना त्या ठिकाणी दिल्या. बागायतदारांच्या संदर्भात बागेत जाऊन त्यांचं झालेलं नुकसान कशा पद्धतीनं ते कर्जबाजारी झाले त्या सगळ्या व्यथा त्यांच्या वेदना समजून घेतल्या. आणि मला वाटतं शेवटी राज्याचे मुख्यमंत्री पालक म्हणून तोच एखादा दिलासा देणारा मायेचा हात त्या कोकणातल्या शेतकऱ्याच्या बागायतदाराच्या पाठीवर पडला असता तर मला वाटतं खऱ्या अर्थानं दौरा सार्थकी लागला असता. कारण ते रत्नागिरी एअरपोर्टवर त्या ठिकाणी उतरले, तिथेच एक बैठक घेतली आणि चिपी एअरपोर्टवर येऊन तिथे एक बैठक घेतली. ना कुठल्या बंदरावर गेले, ना मच्छीमारांशी संवाद साधला, ना आंबा बागायतदारांशी संवाद साधला. त्यामुळे मला वाटतं कोकणवासियांनी कालपासून या दौऱ्याकडे लक्ष लावून जे होते, डोळे लावून, त्यामुळे मला वाटतं कोकणवासियांचा भ्रमनिरास झाला.
हो हो,
आणि आणखी कोकणवासीय का त्या ठिकाणी व्यथित होतील, कारण शिवसेनेला कोकणनी भरभरून दिलंय. म्हणजे अगदी ग्रामपंचायतीच्या सरपंचापासून आज जे उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री आहेत याच्यामध्ये सिंहाचा वाटा किंबहुना कोकणमुळेच हे वैभव त्या ठिकाणी प्राप्त झालंय. आणि मला वाटतं आज कोकणवासियांच्या तोंडाला त्या ठिकाणी पानं पुसण्याचाच प्रकार अशा प्रकारच्या धावत्या.
अशा शब्दात तुम्ही ही टीका करता. धन्यवाद प्रवीण दरेकरजी, आपण तुम्ही ही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवलीत. आपण बघतोय तात्काळ मदतीचे एकीकडे मुख्यमंत्र्यांनी जरी आदेश दिलेले असले तरी त्यांच्या या दौऱ्याबद्दल म्हणजे ते आले ते त्यांचं स्वागत आहे, पण आणखीन त्यांनी सगळ्यांची जर विचारपूस केली असती किंवा फक्त विमानतळावर पेंडॉल टाकून तिथे बैठका घेण्यापेक्षा आणखीन बंदरांवर जाऊन जर मच्छीमारांशी संवाद साधला असता तर ते जास्त संयुक्तिक ठरलं असतं, अशाच शब्दामध्ये आता विरोधकांनी टीका केली आहे.